बापरे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. गुड मॉर्निंग क्रिशा आणि मम्माकडून आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा क्रिशा आणि क्रिशाच्या पप्पाकडून आणि माझ्याकडून ना मम्मा. हॅपी गुढीपाडवा बोल सगळ्यांना. हां हां हां, आम्हाला बोलता येत नाही, आम्ही असं असं करतो. हां, हॅपी गुढीपाडवा. हो, व्हेरी गुड माझं बाळ. मुआ. तर आज आम्ही सकाळी खूप लवकर उठले. रोज आम्ही 10-11ला उठतो, पण आज चक्क मी 8ला उठले, कारण की आज गुढीपाडवा आहे. रात्री मॅडमचे 2-3 वाजेपर्यंत मस्ती सुरू होती. तिची झोप नाही झाली तरी तिला आंघोळ वगैरे घातली. मी उठल्या उठल्याच आंघोळ घातली तिला. अरे बापरे, ड्रामा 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 शिकल्यात मॅडम खूप. तर आज आहे गुढीपाडवा, म्हटलं जरा आज दिवसभर बोलू नाही देणार. जातो खेळ, मला बोलू दे. आज गुढीपाडवा आहे, म्हटलं आज चला तुमच्यासोबत शेअर करते मी पूर्ण दिवस कसा आम्ही साजरा करतोय आमचा गुढीपाडवा. तर सकाळी 8ला उठले, रात्री पाणी नव्हतं आलं, मग सकाळी 8ला उठले आणि मग 9ला पाणी येणार होतं. मग 8लाच उठून सर्व आवरावर केली, मग पाणी भरलं आणि आंघोळीच्या अगोदर ना पूर्ण पूर्ण घर साफ करून घेतलं, बाथरूम वगैरे बेसिन वगैरे सर्व घासून वगैरे घेतलं. मग नंतर मग आंघोळ वगैरे केली आणि मग तेवढ्यातच मग क्रिशा उठली, मग तिला पण आंघोळ घातली आणि आता क्रिशाचे पप्पा पण आंघोळ करतायत. मग आता क्रिशाचा नाश्ता बनवला आहे मी. सर्व आवरता आवरता इतका वेळ झाला आहे. तर महिला आता नाश्ता भरवणार आहे, मग नंतर आमचा नाश्त्याचं बघेल. अगोदर मी पूजा करेल, मग नंतर मग मी नाश्ता करेल. आणि गुढी पण उभं करायची आहे मला. तर मग सर्व सामान तर आहे, पण हार नाही आहे फक्त. मग हिचे पप्पा आता जाऊन आणतील. मग पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही. हिला बघते मी आता, ही खूप किरकिर करते. काय झालं मम्मा? आता ना क्रिशाला नाश्ता भरवते मी, मग तिला भरवून मग बाकीचं सगळं. आणि हां, सकाळी ना ब्लिंकिटवरून सर्व गोष्टी मागवल्या, कारण की म्हटलं चल आज गुढीपाडवा आहे तर मस्त पुरणपोळी बनवते आणि ह्यांना खूप जास्त आवडते पुरणपोळी, म्हणून मग पुरणपोळी बनवायचं प्लॅन केला. आणि मग तेवढ्यात मम्मीला मी ब्लिंकिटवरून सर्व मागवलं, चणा डाळ मागवली. ओ बेटा, ही मला काय बोलूच देत नाही. चणा डाळ मागवली, इलायची मागवली, जे म्हणजे नारळ आमटी वगैरे बनवायला, दूध, ब्रेड, नाश्त्यासाठी सगळ्या गोष्टी मागवल्या. आणि मम्मीचा फोन आला, मग मम्मीला विचारत होती मी किती कसं काय काय टाकायचं, तर मम्मी बोलली अगं मी इथे बनवायला घेतलं, तू काही बनवू नको. मी म्हटलं अगं कसं आता मी गुढी उभा करणार आहे म्हटलं नैवेद्य वगैरे. तर मम्मी मला म्हटली नको काय हे करत बसू, कुठे करत बसेल ही पोरगी पण काय करू देत नाही, मी बनवते, मग तेच जेवण होईल, फक्त तू देवासाठी आणि असं काहीतरी गोड बनव, शिरा वगैरे नाही तर खीर वगैरे काहीतरी बनव.
काय झालं? चिडचिड होतीये नुसती. थोडं पण सहन होत नाही ओरडलेल्या मम्माने. बरं, सॉरी सॉरी. चिडचिड होते माझ्या बेटाची, मी बोलते. आणि आज ना क्रिशाचा जावळ पण काढणार आहे, तर त्याची पण तयारी करतोय आम्ही. तर मला इतकं काय माहीत नाही कसं काय काय करतात, फक्त जेवढ्या गोष्टी माहिती आहे तेवढं तर मी करणार आहे. आणि संध्याकाळी जावळ काढणार आहे तिचा. आज गुढीपाडवा आहे म्हणून मग आता पूर्ण दुपार ह्याच्यातच निघून जाईल, म्हणून मग 4-5 वाजता तिचं जावळ काढायला घेईल, कारण की माझा भाऊ पण काही कामानिमित्त बाहेर गेला, मग त्याला पण यायला वेळ होणार आहे, म्हणून मग संध्याकाळचं ठेवलं आहे आम्ही. आणि ते डेकोरेशनचं आणायचं आहे थोडंफार, नॉर्मल असं डेकोरेशन करेल फुलांचं वगैरे. आणि मग बघू जेवढं मम्मी पण येईल, मग मम्मी सांगेल कसं करायचं काय. या ना. ओ आता माझं सगळं आवरून झालंय, सगळं म्हणजे फक्त देवपूजा झाली आणि गुढी उभा केली आहे. तुम्हाला दाखवते मी. अजून रांगोळी पण काढायची आहे मला. म्हटलं अगोदर गुढी वगैरे सर्व करून घेते देवाचं, नंतर मग रांगोळी वगैरे काढते. आणि गुढी उभा करत तोपर्यंत मी साडी घातलेली नॉर्मल, आणि पण त्याचं शूटच नाही घेतलं, कारण की एकदम घाईघाईमध्ये मी आणि ह्यांनी केलं. मग आणि आता खूप गरमी आहे म्हणून मग परत मॅक्सी घातली अगोदर, आणि रांगोळी पण काढायची परत साडीमध्ये रांगोळी काढताना येणार मला. मग आता मी मस्त रांगोळी काढून घेते, तुम्हाला गुढी दाखवते मी. फायनल कशी वाटते रांगोळी?
एकदम मस्त.
आवडली? अरे मला ना पिवळं करायचं होतं आणि ते असं ब्राऊन करायचं होतं, पण रांगोळी एवढीच होते कलर. कशी वाटते?
एकदम भारी.
आता पटपट आवरा आणि लगेच चला, बाकीच्या राहिलेल्या गोष्टी घेऊन येऊ, फुलं वगैरे राहिले.
हा, चला.
चला मग आवरू पटापटा. आता मी चालली आहे क्रिशाला घेऊन मम्मीकडे, कारण की असा सीन झाला माझं सिलेंडरच संपलं, म्हणून माझा सिलेंडरवाल्याला फोन केला आहे, ओळखीचाच आहे, त्याला म्हटलं सिलेंडर घेऊन ये आणि मला फुलं वगैरे पण घ्यायचे आहेत, थोडंफार सामान घ्यायचं आहे, म्हणून मग रब्बर पण काढलं पोरीने, रब्बर लावलं की रब्बर काढते सारखी. अवतार खूप डेंजर झालाय. <laughs> अवतार खूप डेंजर झालाय. मम्मीला म्हटलं हिच्यासाठी काहीतरी खायला बनव, कारण की हिला खायला बनवायला गेले, रांगोळी वगैरे काढली, खायला बनवायला गेले तर सिलेंडरच संपला. म्हणून मम्मीला कॉल केला, म्हटलं हिला पहिले काहीतरी खायला बनव, तुला हिला तू तुझ्याकडे सोडते आणि मग मी आणि हे जातो. ए बेटा तसं नाही करायचं, मी आणि हे जातो सामान घ्यायला. मिरवांकडे जायचंय, इकडे बघ.
थांब क्रिशा, तिकडे नाही जायचं, इकडे इकडे इकडे. लिफ्टकडे नाही थांबायचं, ये इकडे. चल चल, निर्वाण आला. ए लवकर ये बाबा. निर्वाण कुठे? बघ बघ, जा निर्वाणला बोलव. हा निर्वाण,
चला उठलं तिथं.
हा
या पिलो.
मिवान, मम्मी तुझ्याकडे लक्ष ठेवा का, मी लगेच आले. मी जाके आती हूँ.
किधर जा रही है?
पटकन क्रिशाला तिकडे ठेवलं आणि हे आणि मी माझ्या भावाला कपडे घ्यायला गेलो. आमच्यामध्ये ना भावाला कपडे घेतात. माझा भाऊ जावळ काढणार होता क्रिशाचा, म्हणून मग त्याच्यासाठी कपडे घ्यायला आलो आणि फटाफट कपडे चॉईस केले आणि घेतले आणि लगेच निघालो. घ्या. वाव, माझ्या नवऱ्याची फेवरेट पुरणपोळी.
धरा.
तुम्ही खावा, मस्त झाले.
दूध तापलं का? उकळलं होतं का?
हा उकळलं. छान बनवले ना मम्मीने.
एक नंबर.
खावा पोट भरून. ओके, आता आम्ही दोघे मस्त जेवण करतोय. जो मोठा लिहायला हवा होता तुम्ही, लय छोटं झालं तर ठीक आहे.
थोडं आहे का? बरोबर आहे.
खोट रबर नाही, मला काय माहिती येते, हिला सांगितलं असतं आणायला.
उद्या दिले.
ओ अजून कुठे गेलं हे? का असंच असतं हे?
काय?
अच्छा, हे असंच असतं का? अच्छा, असं कळलं कळलं कळलं.
द्या ना, मी करतो. अरे थांबा, आताच नका लावू.
कुठे लावायचंय?
पागल.
हा असं रे बाबा,
अशीच कामं करतो का?
खरं यार. अरे असं हे लावून ठेवा ना मागून, आता लावून मग तेच ना.
कुठे गेलो अजून? अजून एक कुठे आहे?
अच्छा अच्छा अच्छा, त्याला ह्याला पण घ्या ना सोबत.
कशाला?
नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा.
आता माझी व्यवस्था.
हां बाबू.
अरे वा.
इकडं बघा. बघा ना.
वाव. हम्म. <laughs> भारी आहे.
भारी नाही, असलीच कामं करतो मी तर.
<laughs> काय करता मग तसलं, म्हणजे काय करता? मला मला अजून कळालं नाही.
डेकोरेशन बिकोरेशन लग्न कार्यक्रम वगैरे असले तर.
हा. अरे वा.
हां हां.
हा, वाव, एक नंबर यार. काय डोकं आहे यार, खरं सिरियसली यार.
अरे बाबू, खरंच तुम्हाला ते आता नाही कळणार, दुसरा आता कळणार.
खरं लय भारी करताय.
हां.
मला आज कळलंय. मग माझ्या बर्थडे बिड्डेला का नाही केलं हो तुम्ही असं कधी? हा. थांब बेटा, थांब. थांब. म्वा. ती, ती, ती. म्वा. बाबा, अजून काय आणा हो.
काय?
काय काय अजून आणा बरं. पेढा आहे ना, पेढा?
हम्म.
आणा आणा, पेढा आणा.
घ्या.
थांबा, हातच पुढे. अनंत हलवाईला कोणच टक्कर देऊ शकत नाही भाई. मला कुठलाच पेढा आवडत नाही. अनंत हलवाईचा बुंदाच आवडतोय बस. कुठला पण पेढा आणा तुम्ही, आवडतच नाही.
एवढं माझं सोना.
वाव वाव. हे घे, हे घे चिंटू, पकड असं.
राजेश, मटन सूप पिएगा?
नहीं, आज मेरा व्रत है.
नहीं. हाँ, व्रत है क्या?
पूजा इथे पास.
नहीं, आज हम मटन
ओ अहो काय करताय?
काय करू?
अभी
हे करा ना.
आम्हाला
अभी मंगलवार को सीधे डायरेक्ट
इधर देख ना पूजा. आणि देख ना इधर.
ऐसा लगा के इधर देखते रहो.
चिंटू घे इकडून, दिसतो ना आम्ही सगळे.
हे व्हिडिओ चांगले घ्या.
वाव.
बाबू इधर देखो.
ती बघ ती कशी बसली.
किती मस्त बसली.
नाही खाते.
बसली.
बोरनान शांत बसली.
तिला सवय झाली व्हिडिओ काढायची.
वाव. वाव, छान.
मग मिरवांचा असं नव्हतं केलेलं.
हो, त्याला टोपी घाला.
हा पूजे,
हो.
पायाला सगळं मोडायला केस
किती दुसरीकडे जायचं?
कसं मागते खायला.
नाही ना, 5 ते 7 रूमवर जायचं.
व्हिडिओ घेताय?
हा,
ऐसा करके
असं कधीचा कुठला लॉलीपॉप खायला पडलेला काय माहिती बाई.
1 ते 6
दिया ला किसके आपने नया खरीद के.
त्यात अक्कलच नाही, सकाळपासून दुनियाभरचं काढले.
ही क्रिशा, don't do potty. हा निर्वाण पॅन्ट. हा थांब.
हे काय काय करायचं आता?
ओ या ना.
फोन लावलाय कोणाला कोणाला.
मी घालू का?
नको, नाही घालायचं.
नाही, 5 ते 7 वर जाणार.
इधर देखो, इधर देखते रहो, इधर भी देखते रहो ना.
तिकडे तू मागायला ये पुन्हा इकडे ये. दिवसा मागते इथं बस. नाही करायचं
ते मागे लागले.
येडा.
निर्वाण, क्रिशा घेईल तुझं लॉलीपॉप. इकडे ये क्रिशा.
ए घे.
निर्वाणचा लॉलीपॉप घेऊ नको. हा, तो थोडासा झारा होती, नाही खात तेवढं.
ए,
तेवढं.
आता ओळख नाही.
हा बाबा,
आई खाल्लं तिनं लॉलीपॉप. नाही इकडे घे त्याला.
त्या पोराला बसलेला खाली, तू दिलंस त्याला.
इथं बसवत होते
त्या बघ, तिच्या त्याच्या तोंडात, तिच्या तोंडात घालायले.
घातलं पूर्ण त्याने.
त्याचे कपडे द्या ना त्याला.
तिनं खाऊन पण झालं पूर्ण खाणं.
या, राम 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 राम. तुझे फोटो काढ ना.
बाबा.
Ton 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 ton.
आणि पेढा दे रे थोडा.
इकडे लागले सगळं इथं.
हा.
ले गोड आहे.
हाँ, फटाक से कम कट करो,
हा.
हे काय?
बाल कट करो.
पंखा बंद करू का कुठेतरी?
हा हा.
तुझा
टकुलू होणार आहे टकुलू.
ये रे.
तुझा बंद करू दे का टीव्ही?
काय करू? केस काप हिचे.
टकुली करणार आहे पिलू माझी.
हे कापून घे,
हाँ, इतना कट करो.
ते पिशवी पकडा.
एक ठेवा तुझे ते.
हा हा हा.
लगेच टाक, लगेच टाक. हे कुठंच फोडायचं लगेच सगळं
बस हो गया, बस हो गया. अभी इतना ज्यादा नहीं रहता बाल.
एकच असतं, एकच.
लावा.
ये मम्मा, हे बघ चॉकलेट
रडायला लागली.
उसमें डाल, उसमें डाल.
हे लगा ना बहन, जल्दी लगा ना.
पेढा कुठे पेढा?
हाथ मत पकड़ो इधर.
पेढा घ्या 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 घ्या.
हो जाएगा, हो जाएगा.
नहीं देखेगी वो, रो रही है.
क्रिशा थांब गो पिलू. रुको रुको जरा, 2 मिनिट रुको, 2 मिनिट रुको.
राहू द्या.
ना ना, राहू दे, राहू दे, करू दे, करू दे.
हो गया, हो गया, हो गया.
अरे वो बच्ची है, रोती रहेगी.
काय ना, ते रडणार रडू दे काय
तोंडामध्ये तसंच आहे.
अरे तब लगा के देता नहीं देख रही है.
ते थोडी काय टोचते काय होतंय?
कुछ नहीं, कुछ नहीं, उसको कुछ नहीं होगा.
हा, झालं झालं. काय ना.
जा रहा बेटा, जा रहा, जा रहा.
थांब थांब बाबू.
Cut to day 2. काल क्रिशाचं जावळ झालं आणि परत रात्री सर्व लेट गेले आणि मग म्हणून शूट करायला टाईम नाही भेटला. रात्री पहाटे आम्ही 6 वाजता झोपलोय, कारण की क्रिशा झोपतच नव्हती बिलकुल. मग ह्यांनी आणि मी आणि क्रिशाने आम्ही रील्स वगैरे काढले रात्री. रात्री शूट करेल म्हटलं, पण काय डोक्यातूनच गेलं, कारण की आम्ही थोडं स्ट्रेसमध्ये होतो. ह्यांची सुट्टी संपली आणि हे उद्या चालले ड्युटीवरती परत. आणि आज सकाळ आणि माझे सासरे पण आलेत, ते मी उद्या तुम्हाला दाखवेनच. आता बाहेर झोपलेत, ते आराम करतायत, रात्रभर ट्रॅव्हलिंग करून आलेत म्हणून. मग आता रेडी वगैरे झाले. सकाळी आम्ही लेट उठलो, 12-1ला उठलो आज, कारण की रात्रभर झोपलो नव्हतो. सकाळी पहाटे 6, 6:30ला झोपलो, म्हणून मग दुपारी उठलो, मग लगेच स्वयंपाकालाच लागले, काय नाश्ता वगैरे नाही केला. मामा पण झोपलेले, मग उठले, मग पटकन जेवण वगैरे बनवलं, मग जेवण वगैरे केलं. आणि पाणी आज बिलकुल एक थेंब पण पाणी नव्हतं, म्हणून मग बाहेरून पण पाणी मागवलेलं. मग तेच दिवसभर त्याच्यातच गेलं. मग आता मी आणि हे आणि क्रिशा मी रेडी झालोय आणि म्हटलं चला आता थोडा वेळ थोडं बाहेर जाऊन येतो, फिरून. मला ना फोनसाठी कवर घ्यायचं होतं आणि स्क्रीन गार्ड पण लावायचं होतं, म्हणून मग अगोदर ते सर्व केलं आणि मग मॉलला गेलो.
बुलबुल चालली तू. वा वा क्रिशा.
अरे
લિમિટ નથી તે
पूजा.
મોકલ્યો બી મેં તો નંબર મેં
हे काय
ચાલુ ખાલી તો મોકલ્યો. ભલે તમે
अशी घ्या ना अशी.
दे. अरे दोनों बात भी कर रहे यार.
મોકલ્યો મેં 932484
Wow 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 wow.
9434.
जबरदस्त.
16 का ओपनिंग हो रहा है क्या?
देख ना, फुल वीडियो वीडियो ले रहे.
ચાલુ રાખો ને, ચાલુ નહીં ચોનો હસી.
काय खातात बाबा? पिल्लू, बाबा काय खाते?